ओम महालक्ष्मी दैवे नमः. नवरात्रीच्या या दिवसामध्ये कोणत्या नियमांचं पालन करावं, म्हणजे कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्या, कोणत्या गोष्टी करणं प्रकर्षाने टाळावे, ज्या ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये करणे वर्ज्य आहे, ह्याची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. तुम्ही स्त्री पुरुष कोणी असाल, नियम हे थोड्याफार फरकाने सारखेच आहे आणि हे नियम तुम्ही पाळले तर नवरात्रीत तुम्ही जे काही व्रत तुम्ही कराल त्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. यंदा 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या दरम्यान नवरात्री असणार आहे. 22 सप्टेंबरला घटस्थापना असणार आहे तर 2 ऑक्टोबरला दसरा असणार आहे, ज्याला आपण विजयादशमी असेही म्हणतो. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये नवरात्रीचे उपवास केले जातात. देवीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा अर्चा, होम हवन करण्याची पद्धत असते. नवरात्रीत सगळ्यात पहिला नियम असा आहे, घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नावाने मातीच्या घटाची स्थापना करायची असते. मातीच्या घटामध्ये पाणी भरून त्याच्या कडेने 5 विड्याची पाने लावली जातात आणि त्याखाली आपण जी माती ठेवतो त्यामध्ये वेगवेगळ्या 5-7 प्रकारचे धान्य पेरले जातात, त्याला वेदिका म्हणतात. जर ज्यांच्याकडे कुळदेवीचे टाक आहेत किंवा कुळदेवीची सेवा करत असाल तर त्यांनी आवर्जून घटस्थापना करावी आणि त्या मातीमध्ये धान्यसुद्धा पेरावे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना केलेली असेल, तो मंगल कलशसुद्धा तुम्हाला या कालावधीमध्ये तुम्ही जिथे घटाची मांडणी केलेली आहे तिथे तो मंगल कलश ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे हा मंगल कलश नाही त्यांनी ह्या घटस्थापनेच्या कालावधीमध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही घट बसवाल तेव्हा नव्याने एक मंगल कलश तयार करून तो सुद्धा ठेवायचा आहे. जोपर्यंत दसरा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा मातीचा घट आणि मंगल कलश अजिबात हलवायचा नाही आहे. यानंतरचा पुढचा नियम असा आहे, जिथे तुम्ही घटस्थापना केली असेल तिथे तुम्हाला तुमच्या देवघरातील जेवढे देव आहे ते विड्याच्या पानावर स्थापन करायचे आहे. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी त्यांना स्नान घालायचे आहे. बाकी तुमच्या घटस्थापनेच्या पूजेबरोबर या सर्व देवतांचे भलेही ते फोटो असतील, टाक असेल, मूर्ती असतील तर त्या सर्वांची पूजा करून त्यांना तुम्ही विड्याच्या पानावर स्थापन करायचे आहे. त्यानंतर जोपर्यंत दसरा येत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या देवी देवतांच्या टाकांना, मूर्तींना, फोटोंना अजिबात हलवायचे नाही. त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही या सर्व देवतांची विधिवत पूजा करावी आणि स्थापना करावी. यानंतर नवरात्रीचा पुढचा नियम असा आहे, एकाच घरामध्ये 2 घट बसवू नये. एका घरात 2 घट म्हणजे काय? जर तुम्ही तुमच्या घरापासून दुसऱ्या गावी राहत असाल, तुमच्या घरी म्हणजे सासरी जर तुमच्या सासूबाई घट बसवत असतील तर तुम्ही दुसरीकडे राहत असाल तर तुम्ही देवीची पूजा करू शकता, व्रत करू शकता, उपवास करू शकता, मात्र घट बसवायचा नाही.
किंवा तुमच्या सासरी घटस्थापना करण्याची पद्धत नसेल, तुम्हाला घटस्थापना करण्याची इच्छा असेल, उपवास धरण्याची इच्छा आहे तर तुम्ही घटस्थापना करू शकता. भलेही तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःच्या घरात राहत असाल. यानंतर नवरात्रीचा पुढचा नियम असा आहे, जोपर्यंत तुम्ही नवरात्रीचा उपवास करत असाल तोपर्यंत तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या कालावधीमध्ये नखे कापू नये, केस कापू नये, पुरुषांनी सुद्धा नखे केस कापू नये, दाढी करू नये. तर नवरात्री सुरू होण्याआधीच या सर्व क्रिया करून घ्याव्या, जेणेकरून तुम्हाला नवरात्रीच्या या दिवसांमध्ये या नियमांचे पालन करता येईल. स्त्रियांनी सुद्धा आयब्रो वगैरे असेल, वॅक्सिंग असेल तर ते सुद्धा नवरात्रीच्या अगोदर करून घ्यावे. मग नंतर दसऱ्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही घट उठवाल तेव्हा आवश्यक असेल की तुमचे केस खूप वाढलेले आहे किंवा दाढी वाढलेली आहे तर मग त्यांनी ते कार्य घट उठल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी केले तरी चालेल. नवरात्रीत पाळण्याची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा की घटस्थापना झाली की त्यानंतर पहिल्या दिवशी घटाला माळ घालावी लागते. आता माळ घालण्याबाबतचा खूप प्रश्न येतात. घटाला कोणती माळ घालावी, देवीला फुलांची की पानांची घालावी? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणि शेवटच्या म्हणजेच घट विस्थापनाच्या दिवशी घटाला विड्याच्या पानांची माळ घातली जाते. ही माळ 7 किंवा 9 पानांची असते. दुसऱ्या ते आठव्या दिवसांमध्ये रोज आपण फुलांची माळ घालू शकतो. बऱ्याच जणांच्या मनात शंका येते, घटाला आपण ज्या काही माळी घालतो त्या दररोज घालायच्या आहेत का? घटाला दररोज पाणी घालायचं आहे का? तर सुरुवातीला घटाला पाणी घालण्याच्या बाबतीत सांगते. आपण घट जो बसवतो ते एक छोटंसं मातीचं मडकं असतं. तर गरज असेल तरच तुम्ही त्या घटामध्ये पाणी ओता. कधी कधी खूप जास्त पाणी ओतल्यामुळे खालचं जे धान्य आहे वेदिकेमधले किंवा आपण मातीमध्ये जे धान्य पेरलेले असते ते उगवत नाही, कधी कधी ते सडून जातं. तर त्यामुळे धान्य उगवायला प्रॉब्लेम येतो आणि जे धान्य उगवतं ते पिवळसर होतं. त्यामुळे गरज असेल तरच तुम्ही त्या घटामध्ये पाणी ओता आहे आणि दररोज घटामध्ये पाणी ओतण्याची किंवा घालण्याची गरज नाही. इच्छा असेल तर ते अगदी थोड्या प्रमाणात घाला की दररोज घटाला पाणी घालण्याचा नियम आहे म्हणून. खूप जास्त पाणी ओतण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण जो घट बसवतो त्यात जास्त पाणी झिरपण्याची शक्यता असते. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी असं असते की दररोज घटाला पाणी माळा घातली जात नाही, तर विषम दिवस पाळतात. म्हणजे समजा आपण घटस्थापना केलेल्या दिवशी घटाला पाणी घातले जाते, पानांची माळ घातली जाते, परंतु दुसऱ्या दिवशी घटाला पाणी घातले जात नाही, माळ घातली जात नाही, नैवेद्यसुद्धा दाखवला जात नाही, फक्त पूजा केली जाते.
तर तिसरा दिवस जेव्हा येतो तो विषम दिवस येतो. त्या दिवशी घटाला दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाची माळ घातली जाते, पूजा केली जाते, नैवेद्य ठेवला जातो, घटाला पाणी घातले जाते. तुमच्याकडे सुद्धा जर असे विषम दिवस पाळण्याची पद्धत असेल तर तुम्ही सुद्धा पहिल्या, तिसऱ्या, पाचव्या, सातव्या, नवव्या आणि दसऱ्याच्या दिवशी घटाला पाणी माळ घालू शकता. म्हणजे घटाला आदल्या दिवसाची माळ पण घालू शकता, नैवेद्य दाखवू शकता. तर हा एक नियम पाळायचा आहे. नवरात्रीच्या या कालावधीमध्ये उपवास कसा करायचा हा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर उपवास 2-3 प्रकारे केला जातो. मी तुम्हाला सर्व पर्याय सांगते. काही जण पूर्ण नवरात्रीचे 9 दिवस उपवास करतात. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी जो उपवास करायला सुरुवात होते ती डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो, उद्यापन होते, घट काढला जातो, तेव्हा दसऱ्याची पूजा करून उपवास सोडला जातो. तुम्हाला जर तसं करायचं असेल तर तुम्ही संपूर्ण नवरात्रीचे 10 दिवस असा उपवास करू शकता. जर कोणाला उपवास निघत नसेल, आरोग्याच्या काही समस्या असतील, BP शुगरसारखे काही प्रॉब्लेम असतील तर उपवास करण्याचा हट्टहास करू नका. तुम्ही देवीची मनोभावे पूजा केली तरी चालेल. बरेच जण उठता बसता उपवास करतात. म्हणजेच असं घटस्थापनेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा आणि दुसऱ्या माळेला तो उपवास सोडायचा आणि त्यानंतर डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या आदल्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दसऱ्याच्या दिवशी सोडायचा. उठता बसता उपवास म्हणतात. काही जणांकडे असं असतं की घटस्थापनेच्या दिवशी उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी सोडायचा, पुन्हा चतुर्थीला उपवास करायचा, पंचमीला सोडायचा आणि परत अष्टमीला किंवा दसऱ्याच्या आदल्या दिवशी सोडायचा. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला उपवास करायला जमत असेल तर तुम्ही करू शकता. असे 2-3 प्रकार मी तुम्हाला सुचवले आहे. ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी उपवास करण्याचा अट्टहास करू नका, जरी तुम्हाला ते निघणार असतील तरी, कारण उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खाल्ल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, म्हणून हे टाळले तरच बरे. पूजा मात्र तुम्ही करू शकता. ज्यांना लहान बाळ आहे त्यांनी सुद्धा हा विचार करावा. त्यांनी उठता बसता उपवास केला तरी चालेल किंवा फक्त पूजा केली तरी चालेल. आणि खूप जणांचा असा प्रश्न येतो की आम्हाला घटस्थापना करण्याची खूप इच्छा आहे, पण उपवास कंपल्सरी करावा लागेल का? तर असं काही नाही. तुम्हाला जर घट बसवण्याची इच्छा आहे, देवीची पूजा करायची इच्छा आहे तर या 9-10 दिवसामध्ये तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. उपवास नाही केला तरी चालेल. जर समजा तुम्ही घट बसवला, त्यानंतर मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातल्या पुरुषांकडून किंवा दुसरी स्त्री असेल तर त्यांच्याकडून घटाला पाणी माळ घालून घेऊ शकता.
मात्र तुम्ही तिथे जाऊ नये. आणि ज्याच्याकडे सुतक असेल, म्हणजे समजा तुम्ही घट बसवला, तुम्हाला सुतक वगैरे पडले तर सुतकाच्या कालावधीत तुम्हाला अजिबात पूजा वगैरे करता येणार नाही. त्या कालावधीमध्ये तुमच्याकडे पाहुणे वगैरे कोणी आलं तर त्यांच्याकडून पूजा करून घ्या. पण काही झालं तरी ते सुतकाचं घर आहे, त्यामुळे सुतक वगैरे पडलं तर मग तो घट आहे तो जितके दिवस तुमच्याकडून सेवा झाली तितके पुरेसे आहे. मग त्यावर जेव्हा तुमचं सुतक फिटेल तेव्हा दसरा होऊन गेलेला असेल. सुतक फिटल्यानंतर भलेही किंवा दसरा झाल्यानंतर तुम्ही ती पूजा काढून ठेवू शकता. त्यानंतर नवरात्रीचा आणखीन एक महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या दिवसामध्ये जो कोणी उपवास करणारा असेल त्यांनी लिंबू कापायचे नाही. त्याचबरोबर तुमचे जोपर्यंत उपवास चालू आहे तोपर्यंत तुम्हाला दुपारी झोपता येणार नाही आणि रात्री झोपताना तुम्हाला गादीचा किंवा मऊ अंथरुणाचा वापर करता येणार नाही. एकदम साधे राहणीमान तुम्हाला ठेवायचं आहे. तर तुम्ही चटई किंवा एका सतरंजीवर झोपू शकता. आणि नवरात्रीच्या या कालावधीमध्ये आपण अखंड दिवा लावतो, त्या दिव्याला एकटं सोडून जाऊ नका. पण काही कारणास्तव म्हणजे जॉबसाठी आणि इतर काही कामासाठी नाईलाजाने जावे लागले असेल तर मग काही हरकत नाही. यानंतरचा आणखी महत्त्वाचा नियम म्हणजे ज्यांच्या घरी डिलिव्हरी झाली आहे, नवीन बाळ जन्माला आलं आहे, जोपर्यंत बाळाचं बारसं म्हणजे 12व्या दिवशी एक विधी केला जातो, त्याला बारी असे म्हटले जाते. तोपर्यंत ह्या 12 दिवसांचा विधी केला जात नाही तोपर्यंत विटाळ पाळला जातो. असं काही तुमच्या घरी असेल आणि जी स्त्री जिने नवीनच बाळाला जन्म दिला आहे तिचं करायला आपल्या घरातील कोणी ना कोणी स्त्री तिच्या मदतीला असते. जी कोणी मदत करत असेल तिने घटाच्या ठिकाणी हात लावू नये. दुसऱ्या घरातील स्त्रीने किंवा पुरुषांनी घटाची पूजा असेल किंवा घरातील या 9 दिवसात आपल्याला जे काही देवीचं करावं लागतं ते बघितलं तरी चालेल. यानंतरचा आणखीन महत्त्वाचा नियम, जर तुम्ही दरवर्षी नवरात्रीचे 9 ते 10 दिवस उपवास करत आलेला असाल, पण यावर्षी किंवा का होईना उपवास करताना तुमच्यावर जर अशी परिस्थिती उद्भवली की उपवास सोडण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, आरोग्याची समस्या असू शकते किंवा दुसरी काही, पण अशी एक वेळ येईल तुम्हाला उपवास सोडणे भाग असेल, तर अशा वेळी कोणताही तुम्ही विचार न करता उपवास सोडला तरी चालेल. थोडक्यात तुम्हाला मला हे सांगायचे आहे की तुमच्या तब्येतीची किंवा आरोग्याला कोणताही त्रास करून कोणताच उपवास करू नका, व्रत करू नका. देवी काय असं म्हणत नाही की तुम्ही कंपल्सरी बळजबरी उपवास करायचाच आहे. मनोभावे सेवा केली तरी चालेल. नवरात्रीचा 8वा दिवस असतो तो अष्टमीचा असतो, कन्यापूजनाचा असतो. तुम्ही कन्यापूजन जरूर करायचं आहे. देवीच्या कुमारिका रूपांची ह्या दिवशी पूजा केली जाते. 5 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींना तुम्ही घरी बोलावू शकता. त्यांना तुम्ही त्यांना काय उपयोगी वस्तू येतील अशा वस्तू देऊन आणि त्यांची देवीची कुमारिका स्वरूपात मानून पूजा करायची आहे. हे अष्टमीला केलं जातं.
ज्यांना अष्टमीच्या दिवशी करणं काही अडचणीचं असेल तर ते नवमीच्या दिवशी केली तरी चालेल. त्याचबरोबर पुरणाचे दिवे लावायला विसरू नका. सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या कालावधीमध्ये देवीसाठी पुरणाच्या आरत्या किंवा दिवे लावले जातात, ते तुम्ही आवर्जून लावा. बऱ्याच ठिकाणी देवीला कडाकण्याची माळ सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला घातली जाते. जेव्हा दसरा येईल किंवा घटस्थापनेच्या त्या दिवशी घट हलवून त्याचबरोबर घरातील देवी देवतांची पूजा करून मगच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी घटामध्ये, वेदिकामध्ये जे काही धान्य उगवले आहे त्याची माळ करून घालावी. अजून एक नियम सांगते जो की दसऱ्याच्या दिवशी पाळावा लागेल. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने आपण सर्वांना सोनं म्हणून देतो. तर ती आपट्याची पाने देण्या अगोदर तुम्ही मारुतीच्या मंदिरात जा. जाताना एक पंती तेल वात घेऊन जा आणि तिथे तो हा दिवा लावा, प्रज्वलित करा, आपट्याची पान वाहा आणि त्यानंतर नारळ फोडून घ्या आणि नंतर घरी आल्यावर आपल्याला देवांना सुद्धा आपट्याचे पान वाहा, घटाला आपट्याचे पान वाहा आणि त्यानंतर ते सर्वांना सोनं म्हणून द्या. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी तुमच्याकडे जी काही अवजारे असतील, पुस्तके असतील त्यांची पूजा करायची, फुले व्हायची आणि दिवा लावायचा, नैवेद्य दाखवायचा. नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही देवदर्शनाला जाऊ शकता. नवरात्रीच्या या दिवसामध्ये कोणतीही व्यसन करणं टाळा. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर या नवरात्रीच्या काळात तो करणे टाळा. या काळात कोणतीही मांसाहारी अन्न घरात करणे टाळा. अजून एक नियम, जोपर्यंत आपल्या घरी घट बसवले आहे तोपर्यंत घरातील कोणत्याच सदस्यांनी एकमेकांशी वादावाद करू नये. घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे, थोरा मोठ्यांचे आदर करावा. ही गोष्ट तुम्ही पाळली तरच कुलदेवता नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. या 9-10 दिवसामध्ये तुम्ही जर एकमेकांना पैसे उसने देता, खास करून संध्याकाळच्या वेळात, तर हा नियम पाळायचा आहे. संध्याकाळी कोणाला उसने पैसे देऊ नका. आणि काही वस्तूही आपण देत असतो जसे की मीठ, तेल, हळद, तर तेही देणे टाळावे, खास करून संध्याकाळच्या वेळात. ही गोष्ट पाळा. नवरात्रीच्या दिवसात काही लोक अनवाणी चालताना चप्पल घालत नाही, बूट घालत नाही, तर तुम्हाला हे शक्य असेल तरच हे नियम पाळा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी महत्त्वाचे नियम सांगितले, ज्या नियमांना पर्याय नाही. त्या नियमाचे पालन कसे करायचे, त्याला पर्याय काय आहे हेही मी तुम्हाला सुचवले. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, जो तुमच्यासाठी योग्य नियम आहे ते सांगण्याचे प्रयत्न केले. तर या नियमाचे पालन केले तर तुमच्याकडून व्रत करताना, पूजा करताना कोणत्याच चुका होणार नाही. अजून तुमच्याकडे या नवरात्रीच्या दिवसामध्ये अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात, पाळल्या जातात, त्या गोष्टी तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.